आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं.
बंजारा धनगर हटा,
आदिवासी बचाव.
बंजारा धनगर हटा, बंजारा धनगर हटा, पाचवी अनुसूची लागू झालीच पाहिजे,
आदिवासी बचाव. आदिवासी बचाव. झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
पाचवी अनुसूची लागू झालीच पाहिजे,
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
पाचवी अनुसूची लागू झालीच पाहिजे,
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
शिक्षण पैसा भरती झालीच पाहिजे,
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
परमानंट नोकरी मिळालीच पाहिजे,
मिळालीच पाहिजे, मिळालीच पाहिजे.
परमानंट नोकरी मिळालीच पाहिजे,
मिळालीच पाहिजे, मिळालीच पाहिजे.
नोकरी आमच्या हक्काची,
नाही कुणाच्या बापाची.
नोकरी आमच्या हक्काची,
नाही कुणाच्या बापाची.
आरक्षण आमच्या हक्काचं, कुणाच्या बापाचं.
नाही
आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. बिरसा मुंडांचा बिरसा मुंडांचा बिरसा मुंडांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा संविधानाने दिलेलं आरक्षण आमच्या हक्काचं,
विजय असो. विजय असो. विजय असो. विजय असो. विजय असो. नाही कुणाच्या बापाचं.
संविधानाने दिलेलं आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं.
संविधानाने दिलेलं आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं.
बंजारा धनगर हटा, बंजारा धनगर हटा, बंजारा धनगर हटा, आरक्षण आमच्या हक्काचं, अरे नाही कुणाच्या बापाचं.
आदिवासी बचाव. आदिवासी बचाव. आदिवासी बचाव.
आरक्षण आमच्या हक्काचं, अरे नाही कुणाच्या बापाचं. आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा बिरसा मुंडांचा बिरसा भांगऱ्यांचा नाग्या कातकरीचा नाग्या कातकरीचा राया ठाकराचा राया ठाकराचा आरक्षण आमच्या हक्काचं,
विजय असो. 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 नाही कुणाच्या बापाचं.
आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं.
संविधानाने दिलेला हक्क आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं.
संविधानाने दिलेलं आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं.
संविधानाने दिलेलं आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं आरक्षण आमच्या हक्काचं,
विजय असो. नाही कुणाच्या बापाचं.
आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा हक्काचं नाही कुणाच्या बापाचं.
विजय असो. विजय
आरक्षण आमच्या हक्काचं
नाही कुणाच्या बापाचं.
बंजारा धनगर हटा.
आदिवासी बचाव.
धनगर बंजारा हटा.
आदिवासी बचाव.
बंजारा धनगर हटा.
आदिवासी बचाव.
धनगर बंजारा हटा.
आदिवासी बचाव.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा बिरसा मुंडांचा
विजय असो. विजय असो. विजय असो.
आरक्षण आमच्या हक्काचा.
अरे नाही कुणाच्या बापाचं.
संविधानाने दिलेलं आरक्षण आमच्या हक्काचा.
नाही कुणाच्या बापाचं.
संविधानाने दिलेलं आरक्षण आमच्या हक्काचा.
नाही कुणाच्या बापाचं.
आश्रमशाळा आमच्या हक्काची.
नाही कुणाच्या बापाची.
प्रकल्प आमच्या हक्काचा.
नाही कुणाच्या बापाचं.
प्रकल्प आमच्या हक्काचा.
नाही कुणाच्या बापाचा.
आयुक्त आमच्या हक्काचा. आयुक्त आमच्या हक्काचा. बंजारा धनगर हटा.
आदिवासी बचाव.
धनगर बंजारा हटा.
आदिवासी बचाव.
धनगर बंजारा हटा.
आदिवासी बचाव.
संविधानाने दिलेलं आरक्षण आमच्या हक्काचा.
नाही कुणाच्या बापाचं.
संविधानाने दिलेलं आरक्षण आमच्या हक्काचा.
नाही कुणाच्या बापाचं.
संविधानाने दिलेलं आरक्षण आमच्या हक्काचा.
नाही कुणाच्या बापाचं.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
विजय असो. विजय असो.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
विजय असो.